नमस्कार मित्रांनो, आपण आयुष्यात कितीही सक्षम असलो तरी काही वेळा परिस्थिती अशी येते की आपण खचून जातो. आज मी तुम्हाला अशाच खचलेल्या मनाला उभारी देणारा स्वामी समर्थांचा अद्भुत मार्ग सांगणार आहे. दुःख म्हणजे काय? मित्रांनो, दुःख हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक भाग आहे. कोणाचं दुःख आर्थिक असतं, कोणाचं कौटुंबिक, तर कोणाचं मानसिक. पण स्वामी समर्थ सांगतात, दुःख तात्पुरते आहे, त्याला शरण न जाता त्यातून शिकून पुढे जा. स्वामींचा आश्वासक आवाज. जेव्हा एखादा भक्त स्वामी महाराजांकडे रडत जायचा, तेव्हा महाराज फक्त एवढं म्हणायचे, भिऊ नकोस रे, मी आहे ना. हे शब्द ऐकून भक्ताच्या डोळ्यातले अश्रू थांबायचे आणि मनात नवी शक्ती निर्माण व्हायची. श्रद्धेची ताकद. स्वामी समर्थ महाराजांनी दाखवलेला सर्वात सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण, ओम श्री स्वामी समर्थ. श्रद्धा स्वतःवर आणि स्वामींवर. धैर्य, संकट कितीही आली तरी उभं राहण्याचं. हे तीन तत्व अंगीकारली की आयुष्य कितीही कठीण असलं तरी मार्ग नक्की सापडतो. कथा खचलेल्या भक्ताची. एकदा एक भक्त स्वामींकडे आला. संसारात प्रचंड कर्ज होतं, घरात भांडणं आणि मन पूर्ण निराश. तो रडत रडत म्हणाला, महाराज, आता माझं काही होणार नाही. स्वामी महाराज शांत हसले आणि म्हणाले, भिऊ नकोस, श्रम कर आणि माझं नाम घे. बघ, सर्व काही बदलतं. त्या भक्ताने महाराजांच्या सांगण्याप्रमाणे नामस्मरण सुरू केलं, मेहनत सोडली नाही. काही महिन्यांत कर्ज फेडलं गेलं आणि संसार आनंदी झाला. हीच आहे स्वामींच्या कृपेची ताकद. शिकवण. मित्रांनो, स्वामी समर्थ शिकवतात की दुःखातही आशा सोडू नका.